मायबाप जनतेचे प्रेम आणि त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न गेल्या 7 वर्षांमध्ये करत आलो. त्याचीच पोचपावती म्हणजे आजही त्यांच्या याच ऋणात राहण्याची संधी मला मिळाली आहे. हे मी माझे भाग्यच समजतो. नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्यावर तत्काळ उपाययोजना करणं हीच आपली खरी जबाबदारी आणि प्रामाणिक भूमिका आहे. सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करत राहणं, जनतेच्या समस्या सोडवणे हाच आपला खरा संकल्प आहे. यातूनच आंबेगाव तालुक्यातील व मंचर शहरातील नागरिकांना त्यांच्या परिसरातील अडचणीसाठी थेट मदत मिळावी या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या जनता दरबारमध्ये आज नागरिकांच्या रेशन कार्ड, पाणी, लाईट, संजय गांधी योजना, आयुष्यमान भारत कार्ड, घरकुल योजना तसेच इतर अडचणी जाणून घेतल्या व संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना फोन करून सांगितल्या व त्वरित अडचणी सोडवण्यात आल्या. होय, इथे सामान्य कार्यकर्त्यांची दखल घेतलीच जाते. जेव्हा जेव्हा प्रत्येक सामान्य माणूस आपले प्रश्न घेऊन जातो तेव्हा तेव्हा त्यांच्या प्रश्नांची उत्तरे त्यांच्या मनासारखी या नेतृत्वाकडून मिळत राहतील. जे का रंजले गांजले त्यासी म्हणावे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ह्या जनता दरबाराच्या माध्यमातून मायबाप जनतेचं हित साधलं जातंय. ह्यापेक्षा दुसरा आनंद तो काय?
संजय थोरात त्यांच्या गेलो होतो ऑफिसमध्ये. आम्हाला कार्ड्यांचं पोरांचं नावं नव्हती, नावं घेतली. ते आमचं संजय गांधीचं पैसे चालू करायला अधिकाऱ्यांना फोन केले. ते म्हणले चालू करतो. सगळं कागदपत्र दिलं. त्यांच्यावर आम्ही लक्ष गरिबांवर करा, त्यांचं घरकुल बी मंजूर करा. सगळं संजय भाऊनी आम्हाला सांगितलं, त्यांनी भरले, त्यांची आभार मानतो.
मी आशा सुनील दाते संजय थोरात यांच्या ऑफिसमध्ये आले होते. त्यांना मी माझ्या नाही का मुलाच्या बालसंगोपन योजना आणि संजय गांधी योजना यांचं नाही का त्यांना सांगितलं सगळ्या समस्या. सगळी कामं त्यांनी ते ऐकून घेतली. अधिकाऱ्यांना सांगून त्यांनी ती कामं सगळी मार्गी लावली. याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.